संशयाच्या कारणावरून पती पत्नीमध्ये वाद झाला. वाद विकोपाला जाऊन पतीने पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार करून डोक्यात दगडाने जबरदस्त मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा परिसरात 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या दरम्यान घडली. राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा येथे आरोपी नारायण बाजीराव चव्हाण हा कुटुंबासह राहत होता. आरोपी नारायण हा पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन कायमच तिच्याशी वाद घालत होता. 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजेदरम्यान आरोपी नारायण चव्हाण याने त्याची पत्नी मंदा नारायण चव्हाण हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन वाद घातला. त्यावेळी पती पत्नीमधील वाद अगदीच विकोपाला गेला. तेव्हा आरोपी नारायण याने पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार केला. नंतर मोठा दगड घेऊन पत्नीच्या डोक्यात 3 ते 4 वेळा मारला. त्यानंतर आरोपी घराला बाहेरून कडी लावून पसार झाला होता. त्यांची मुले शाळेतून घरी आल्यावर त्यांनी घराची कडी उघडून पाहिले असता मंदा चव्हाण या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. या घटनेत पत्नी मंदा चव्हाण ही गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर पुणे येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत आरोपी पसार झाला होता. त्यानंतर हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, गणेश सानप, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे, सचिन ताजने, सचिन ठोंबरे, भगवान थोरात आदी पोलीस पथकाने 26 नोव्हेंबर रोजी दुपारच्या दरम्यान आरोपी नारायण बाजीराव चव्हाण याला सोनई येथून, आरोपी हरिभाऊ बाजीराव चव्हाण याला पुणे येथून तर आरोपी रुक्मिणी बाजीराव चव्हाण हिला राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ व हवालदार रवींद्र कांबळे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मंदा चव्हाण यांच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला फाशी देऊ असे म्हणत प्रचंड आक्रोश केला. या घटनेबाबत जखमी मंदा नारायण चव्हाण यांचा भाऊ भगवान दादाराव जाधव, राहणार वाघोली, पुणे याने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून आरोपी नारायण बाजीराव चव्हाण, हरिभाऊ बाजीराव चव्हाण, रुक्मिणी बाजीराव चव्हाण यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 1220, भारतीय न्याय संहिता कलम 109(1), 115(2), 118(2), 351(2), 351(3) याप्रमाणे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करत आहेत.
बोल
काय झालं होतं?
बोल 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 बोल.
हॅलो.
खाली जरा.
मी आई बोलते, मी मुलीची आई बोलते. माझ्या मुलीला पहिला पण चाकू मारला तरी ते 3 महिने राहून त्यांना आई वडिलांना सोडून आणलं. आई वडिलांना सोडून आणल्यावर त्यांना त्या रोज मारायचा, रोज. मी म्हणलं की जाऊ दे लेके आहेत, लेकरं आहेत, चालत असते. तो हा रात्रात पोरीला त्रास द्यायचा. आणि आता त्यानं चाकू मारून ती 3 दिवस झाले फक्त ती माझ्या घरून आली आहे. आणि त्यांना लगेच त्यानं लगेच दगडानं मारली का चाकून मारली, तिच्यात काहीच राहिलं नाहीये. त्याला मला फाशी पाहिजे. माझे चार लेकरं कोण सांभाळणार? मला बदल्यावर बदलाच पाहिजे. मला सुटल्यावर आणखी मुलीवर हात करा ना. मला त्याला फाशीच पाहिजे बस. मला दुसरं काही नाही, मला फाशी पाहिजे त्याची. हा, या मुलीने तर त्याच्या ताब्यात द्या, जाऊ द्या.
माझं नाव अदिती नारायण चव्हाण आहे. माझा बाप मला दिवस रात्र आमच्या आईला तोडून टाकली, गावून मर्डर केला तिचा. त्यांना फाशी देण्यात आम्ही इथंच पेट्रोल मारतो. फाशी देताना आम्ही इथंच मारतो. माझ्या आईचं तुकडे तुकडे केला, त्यांना सोडू नका, सोडू नका त्यांना, फाशी द्या.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.